D N A news Nashik, शोध सत्याचा.
नाशिक शहरातील काठेगल्ली परिसरामध्ये असलेल्या सात पीर दर्ग्याचं अनधिकृत बांधकाम हटवण्याची नोटीस उच्च न्यायालयाकडून नाशिक पोलिसांना पंधरा दिवसांपूर्वीच प्राप्त झाली. याच पार्श्वभूमीवर बुधवारी रात्री दर्ग्यातील धर्मगुरू आणि प्रशासनाने मिळून धार्मिक प्रक्रिया पार पाडली आणि पहाटेच्या सुमारास पोलिसांकडून हे अनधिकृत धार्मिक स्थळ हटवण्याची कारवाई केली जात असताना या ठिकाणी अचानकपणे आलेल्या जमावाकडून दगडफेक करण्यात आली. दरम्यान अचानक झालेल्या दगडफेकीमध्ये जवळपास तीस पोलीस कर्मचारी जखमी झाले आहेत. यावेळी परिस्थिती हाताबाहेर जात असल्याचं बघून पोलिसांकडून अश्रुधुराच्या नळकांड्या फोडून जमावाला पांगवण्यात आलं. या अनधिकृत धार्मिक स्थळाचे आतापर्यंत नव्वद टक्के बांधकाम हटवण्यात आलं असून बाकी दहा टक्के भाग काढण्याचं काम प्रशासनाकडून आज दिवसभरात सुरू होतं. दरम्यान दंगल सदृश परिस्थिती निर्माण करणाऱ्या पंधरा जणांना आतापर्यंत ताब्यात घेण्यात आलं असून सत्तावन्न दुचाकी इंटरसेप्ट करण्यात आल्या आहेत. काठेगल्ली भागात मोठ्या प्रमाणावर पोलिसांचा फौजफाटा तैनात असून या ठिकाणी तणावपूर्ण शांतता बघायला मिळते. Bureau report, D N A Nashik news, Nashik.